दरवर्षीप्रमाणे खास यंदाही Konkan live breaking news channel प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा व यूट्यूब व्ह्युअर स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट्स अँड ॲपरल्स. आमचा पत्ता आदित्य बिझनेस सेंटर, दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9860259376, 9226249376.
नमस्कार. हा आहे सातार्डेकर परिवाराचा 2025चा गणपती बाप्पा. चला तर मग इको फ्रेंडली आणि कोकणची थीम आपण इथे पाहूया. हे आहे जुनं स्वयंपाकघर, ज्यामध्ये चूल, पाटा वरवंटा, जातं, हिराची झाडू, उतव, आडाळा असं सर्वच काही दाखवलेलं आहे. त्याप्रमाणेच सागरी समृद्धी दाखवण्यासाठी त्याचं प्रतीक म्हणून पारंपरिक होडीसुद्धा इथे दर्शवली आहे. इथे प्लास्टिकचा वापर कुठेच केला नाही. जुनं माडीचं पारंपरिक घर जे कौलारू आहे, अगदी मोळीसुद्धा इथे दाखवलेली. त्याप्रमाणेच पूर्वी खेळवला जाणारा झुंज हा बैलांचा खेळ दाखवण्याचा प्रयत्न इथे केलाय. त्याप्रमाणेच आपली समृद्धी असलेला ही फळं, जिथे आंबा, काजू, अगदी नारळाचं वळं सुद्धा आहे आणि आपली लोकपरंपरा जपणारं दशावतारी नाटक जे सगळीकडे पसरलंय ते सुद्धा दाखवलंय. बाप्पाच्या पाठीमागे सजावटीसाठी चुडताच्या पाती आणि पानांपासून बनवलेल्या पत्रावळी आणि द्रोण यांचा वापर केलाय. प्लास्टिक शिवायची सजावट किती छान वाटते ना, आणि त्याशिवाय होऊ शकते हे इथे समजलं आम्हाला. त्याप्रमाणेच आपला मालवणी म्हणींचा ठेवा आम्हाला सापडला आणि तो इथे आम्ही दर्शवण्याचा प्रयत्न केलाय. त्या बाजूला सजावटीसाठी चुडताचे साप, ज्यांना चुडत्याचं स्वरूप म्हणतात, ते सुद्धा इथे केले आहेत आणि आम्हालाही ते शिकायला मिळाले. धन्यवाद.